शुभ दिवस मित्रांनो. काही जणांना समस्या असतात. कुठल्या समस्या? पोटामध्ये गॅस होतो, पोट गच्च होतं. ह्याची कारणं अनेक असतील, ह्याची कारणं अनेक असतील, पण नेमकं त्यासाठी करायचं काय हे आपल्याला ठाऊक असलं पाहिजे. तर तेलकट खायचं नाही, तिखट खायचं नाही, आंबट खायचं नाही आणि मसालेदार युक्त पदार्थ खायचे नाही. हे अत्यंत महत्वाचं आहे. ज्यांना ज्यांना गॅसचा त्रास आहे, पोट गच्च होते, त्यांनी हे लक्षात ठेवा. कारण पोटामध्ये गॅस झाल्यानंतर जेवण सुद्धा भरपूर जात नाही, लक्षात ठेवा. जेवण सुद्धा भरपूर जात नाही. पेय प्यायची नाहीत कोणती, अल्कोहोल, कॅफीन आणि सॉफ्ट ड्रिंक्स अजिबात सेवन करायचे नाही, बंद करायचे. अल्कोहोल, कॅफीन आणि सॉफ्ट ड्रिंक पूर्णपणे बंद करायचे. तुम्हाला जर गॅसचा त्रास असेल, पोटगच्च असेल, पूर्णपणे बंद करून टाका. का होतं, धूम्रपानाने पोटामध्ये हवा गिळली जाते आणि साहजिकच पोट फुगते, भूक लागत नाही. त्यामुळे धूम्रपान सुद्धा करू नका. काय काय सवय असते बघा, रात्री जो रात्री जागरण करायची, टीव्ही मोबाईल पाहत राहायचं आणि जागरण करायचे. आणि रात्रीची झोप ही शरीराला अत्यंत आवश्यक आहे. जर झोप पूर्ण पूर्ण झाली नाही ना, तर तुमच्या खाल्लेल्या अन्नाचे पचन नीट होत नाही आणि पचन नीट झाले नाही तर पोटामध्ये गॅस व्हायला उशीर लागत नाही, लगेच गॅस होतो. म्हणून खाल्लेल्या अन्नाचे पचन होणे अत्यंत गरजेचे आहे. संध्याकाळी जेवण केल्यानंतर थोडे शतपावली करा. लक्षात येतं का? आणि गॅस गॅसयुक्त पदार्थ ज्याच्यापासून जे पदार्थ खाल्ले त्याच्यापासून आपला गॅस होतात असे पदार्थ टाळायचे. सांगायचं झालं तर कोबी समजा, कोबी, कांदा वगैरे. तुम्ही म्हणताल तर काय खायचं मग, तुम्ही हे खाऊ नका ते खाऊ नका म्हणता, मग काय करायचं आम्ही? मित्रांनो, व्यायाम करा. व्यायाम व्यायाम केल्याने तुमची पचनशक्ती सुधारते, शरीरातील चरबी जळते. त्यामुळे व्यायाम हा अत्यंत महत्वाचा आहे, नियमितपणे करायला पाहिजे. फायबर फायबरयुक्त पदार्थ सेवन करायचे, म्हणजे संपूर्ण धान्य, ताजी फळे आणि हिरव्या गडद रंगाच्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात सेवन करायचे.
हे फायबरयुक्त पदार्थ आवर्जून खा. जे लोक मांसाहारी असतील ना त्यांनी चिकन आणि मासे खायला हरकत नाही, खाऊ शकता. आणि जे शाकाहारी आहेत त्यांनी काय करायचं, कोशिंबीर, गाजर, पुदिना, काकडी, ताक, दही खाऊ शकता. शाकाहारी लोकांनी खाल्लं काय खायचं, गाजर, कोशिंबीर, पुदिना, काकडी, दही, ताक याचे कुठलाही पदार्थ सेवन करा. असे काय नाही की सगळेच पदार्थ सेवन करावे. कोशिंबीर बारमाही असते, पुदिना बारमाही असतो, बाराही महिने असणारे हे पदार्थ कोशिंबीर आणि पुदिना नियमितपणे सेवन केल्यास काय हरकत आहे. याच्यापासून हे सेवन केल्याने तुम्हाला पोटामध्ये गॅस होणार नाही आणि पोट गच्च होणार नाही. जेवण करत असताना निम्म जेवण झालं की अर्धा कप पाणी प्यायचं, फक्त अर्धा कप पाणी प्यायचं आणि पूर्ण जेवण झाल्यानंतर एक दोन तीन घोट पाणी प्यायचं आणि एक तासाने किती पाणी प्यायचं तेवढे प्या. याने याच्यामुळे काय होतं बघा, अन्नाचं पचन होतं, आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन होतं आणि साहजिकच पचन झालं की पोटामध्ये गॅस होत नाही, पोट गच्च होत नाही. कारण पोटामध्ये गॅस होण्याचं प्रमुख कारण कुठलं असेल तर अन्ना अन्नाचे पचन न होणे. तुम्ही खाल्ल्याला अन्नाचे पचन होत नाही आणि म्हणूनच पोटामध्ये गॅस होतो आणि पोट गच्च होतं. गॅस म्हणजे काय? पोटातील गॅस म्हणजे जणू काही सायलेंट किलर, दिसणार नाही पण आवाज मात्र मोठा येणार. मित्रांनो, हे केवळ विनोद मनोरंजनासाठी सांगितलेलं आहे, पण जर पोटातील गॅसचे प्रमाण वाढले असल्यास तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवा. मी तुम्हाला एक उपाय सांगतो, तो उपाय तुम्ही जरूर करून पहा. तीनच दिवसात तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही, पूर्णपणे गॅस तुमच्या पोटात नाही होईल. तर तो उपाय कोणता, तर काय करायचं बघा, एक छोटासा अद्रकचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावर किंचित मीठ घ्यायचं आणि जेवणाच्या आधी चघळून चघळून बारीक चावून खायचा आणि वरून फक्त एक दोन ते तीन चमचे पाणी प्यायचं. कधी? हे सकाळी. आणि संध्याकाळी सुद्धा असंच करायचं, एक अद्रकचा तुकडा घ्यायचा, आणि त्यांच्यासोबत किंचित मीठ घ्यायचं आणि ते बारीक चावून खायचं. आणि काय होतं बघा, तुमचं पचन चांगलं होतं, पोट साफ होतं. असे कितीतरी फायदे या अद्रक पासून आहेत. अद्रक म्हणजे पोटाचे टॉनिक आहे, लक्षात ठेवा. जिरे पाण्यामध्ये टाकून उकळू द्यायचे. थोडक्यात जिऱ्याचे पाणी, उकळलेले पाणी थंड होऊ द्यायचं आणि ते पाणी दिवसातून चार पाच वेळा प्या. साधं पाणी पिण्या पिण्याऐवजी हे पाणी प्या, जिऱ्याचं पाणी प्या. बघा तुमच्या शरीरातील उष्णता नाहीशी होते, पोटात गॅस पकडत नाही. एवढंच करा. आता सांगितल्याप्रमाणे आता सांगितल्याप्रमाणे तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. तीन, फक्त तीन गोष्टी. कुठल्या? तर जेवण करत असताना अद्रकचा तुकडा किंचित मिठासोबत चघळून चघळून बारीक चावून खायचा सकाळी जेवणाच्या पूर्वी. वरून चहा वगैरे काहीच घ्यायचं नाही. आणि संध्याकाळी देखील अद्रकचा तुकडा किंचित मिठासोबत चघळून चावून खायचा आणि दोन तीन चमचे पाणी प्यायचं आणि नंतर जेवायचं. चहा अजिबात घ्यायचा नाही. हा पहिला उपाय. दुसरा उपाय, जिऱ्याचं पाणी उकळलेलं थंड होऊ द्यायचं आणि दिवसातून चार पाच ग्लास प्यायचं. आणि रोज कोशिंबीर किंवा पुदिना असेल, जे ज्या वस्तू तुमच्यामध्ये आता शिल्लक असतील, घरामध्ये शिल्लक असतील, त्यातली कुठलीही वस्तू तुम्ही घ्या. कोशिंबीर असल्यास कोशिंबीर घ्या, पुदिना असल्यास पुदिना घ्या, काकडे असल्यास काकडे घ्या, पण नेहमीच कुठला तरी एक पदार्थ सेवन करा. चार ते पाच दिवसात तुमचा गॅसचा होणारा त्रास पूर्णपणे बंद होणार हे नक्की. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असे मी आशा करतो आणि हा उपाय तुम्ही जरूर करा. आणि जर कोणाला हा त्रास असेल त्यांनी हा उपाय जरूर करावा अशी माझी विनंती आहे. आणि जर तुम्हाला फरक पडला तर कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स करा मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. उपाय मात्र जरूर करा. कमेंट्स नाही आवडलं, लाईक किंवा कमेंट्स नाही केलं चालेल, पण उपाय जरूर करा. फरक पडला तरच कमेंट्स करा, एवढं मी सांगतो मी. तेव्हा आपण पुढील भागात नवीन विषय घेऊन येतो. तुर्तास पूर्णविराम घेतो. धन्यवाद.